नमस्कार. आता ओट भरणं झालं, छान मुलगा की मुलगी, बर्फी की पेढा झालं, सगळं छान झालं. आणि नंतर मग सगळे मुलीकडे जमले, तिथे रात्रीचं गाणं वगैरे सगळं ते झालं, सगळा एन्जॉय झाला. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी परत बहिणीकडे आलो. दुसऱ्या दिवशी जेवणं झाले, कोणाची चारची चारला निघण्याची वेळ होती, कोणाची पाचला, पण कोणी काही हलत नाही. मुलं समोरच गार्डन आहे तिकडे खेळायला गेलीत आणि इकडे काही कोणी हलत नाही. आता काय रात्रीचं पण जेवण द्यायचं, एका लग्न आहे, नाही नाही म्हणताना मग दोन पा त्या लोकांना पार्टनर मिळाले. हा माझा भाऊ आणि ही भाची, दोघं मिळून पार्टी देणार ठरलं. झालं, बसले सगळे पत्ते खेळायला, चला पार्टी होणार आहे. म्हणजे त्या दिवशीही कोणी दुपारी निघालं नाही. हो नाही हो नाही, कोणी म्हणायला लागलं मी नाही थांबणार, तू नाही थांबणार, हा नाही थांबणार, करता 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 म्हणजे कोणी बाहेरही पडले जायला, तेवढे सगळे परत येऊन पुन्हा प्लॅन बदलला आणि आता पार्टीसाठी बाहेर जायचं ठरलं.
हे बघ, हे दोनशे आणि ह्याच्यात ऐंशी आहेत.
आता आम्ही
नाही, ते समज त्यांनी शंभर रुपये ते काढलेले पहिले.
हे सगळे मग बसले पत्ते काढून. आता वेळ आहे पार्टीला, केलं पाच वाजल्यापासून तर जायचं नाही आहे, आरामशीर जायचंय.
नाही आहेत. अरे मग तुझे तुझे दहा भरले आहेत ना. हे घे बाबू.
सगळे पत्ते खेळताय. प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याला हात लावू नये. हर्षदा,
नाही पहिले, नाही, पहिला मामाच आहे.
इकडे कुठे स्वप्न हात लावलाय?
हा,
लावला.
बंद. हा, बघितले.
हे बघा, इकडे पण बघा, हा हा नवरा हात लावून आहे.
ही बघा ओठी भरून एकच रात्र राहिली, सकाळी परत इकडे हजर झाली.
हिचा नवरा हात लावायचा नाहीये. अच्छा, बहीण सपोर्ट करते का? अच्छा, बहीण सपोर्ट करते.
क्लॉकवाईज.
चलो, हे बघूया आता कोण कोणाचं सपोर्ट.
निघालो मग पुण्यात. आतमध्ये असं सहारा हॉटेल आहे, तिथे मग सगळे निघालो. आत आहे थोडं, पण चांगलं हॉटेल आहे. चांगलं म्हणण्यापेक्षा हे आमच्यासारखे जे धमाल चौकडी आहेत ना, ज्यांना एन्जॉय करायचं आहे त्यांच्यासाठी चांगलं हॉटेल आहे. छान एन्जॉय करता येतं, मस्त प्रशस्त आहे, सुंदर आहे. म्हणजे आम्हाला तरी जमलं सहारा. आणि वा सगळी चौकडी आमची तिकडे जमली, सगळेजण आम्ही तिकडे गेलो. आमच्या चार पाच गाड्या तिकडे गेल्या पटापट पटापट.
हे बघा केवढं मोठं हॉटेल आहे. खालीही तेवढंच आहे, वरतीही तेवढंच आहे. आम्ही वरती बसलो होतो. झालं हे हे सगळे इकडे बसले एकत्र गाणारे सगळे हे माझे. आणि इकडे आम्ही सगळे बसलोय.
हा
सगळे म्हणजे कोणी कुठेही बसा असं बसलो.
नाहीतर काय.
बघा छोटं असं काही नाही, पार्टी मोठी करावी असं काही नाही. छोटीशी पार्टी असली तरी छान गाणी म्हणा, छान एन्जॉय करा. प्रवास जीवनाचा मस्त खरंच मस्तीत घालवा.
कुठे आहेत ए अम, सुशांत कुठपर्यंत आहे?
अजून एक गाडी यायची आहे आमची. आणि शिवाय आता बघा आमच्या या पार्टीचं विशेष म्हणजे आईच्या वयापासूनचे ते माझ्या नातवाच्या वयापर्यंतचे सगळे ह्याच्यात ॲड आहेत.
आम्ही सगळे हॉटेल. हे बघा भाऊ बहीण. हा, हे स्पॉन्सर आहेत आमचे.
जय मामा जय मामी.
आणि हे बघ, हे सा- बरोबर आहेत. संगीता, संगीता हातात हात घाल, हातात हात घाल मामाच्या. हा,
पूर्ण होळ्याची काढली तू टेबलाची.
मी हे बघ ना,
मी बोललो जय मामा जय मामी.
स्पॉन्सर स्पॉन्सर
विचार, मी बोललो. ही बोलली मामाचं नाव घ्या, मी बोललो नाही मामीचं घ्या.
का? अच्छा. आमचा जावई जा इथं जावई आहेत.
बिर्याणी सर्व करतात.
अच्छा.
कोणाला हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा.
कसं आहे ना, कोणी गाडी घेतली, कोणी घर घेतलं, कोणाचं बारसं आहे, कोणाची ओढभरणी आहे, काहीही असो, एन्जॉय बस एवढं समजतं. छोटा कार्यक्रम मोठा एन्जॉय करायचा. आता हे बघा काही मुर्ग चिकन म्हणून मागवले, हे स्टार्टर आहे. मी म्हटलं आधीच काय हंडी मागवली, पण नाही, हे स्टार्टर आहे. जसं फ्रेश क्रीममध्ये बनवतात असं, म्हणजे त्या टाईप लागत होतं, पण खूप चांगलं होतं.
बोलत नाही बघ, असं घेते, असं घेते.
अगदी पुसून खाण्यासारखं. आम्ही ती वरची रोटी मी पुसून.
भात टाकून दे, भात मागव ना जरा.
दिल टूटा हम क्यों शिकवा करे झूठा, क्या हुआ जो दिल टूटा, शीशे का खिलौना था, कुछ ना कुछ तो होना था. आओ आहा, क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, अरे छोड़ो ये बादशाह मसाला मेरे पास आती नहीं होठों पे तेरे कभी प्यास आती नहीं, ऐसा लगे जैसे कोई हंस के जहर कोई पिए जाए शाम मस्तानी मदहोश.
बोलते गाणं. तेरा एचपी वाला गाना तू बोल अच्छा.
शाम लगे
दे मी काढते, दे मी काढते.
हर शाम है मिलने का, दो फूलों के खिलने का वक्त यही है मिलने का. आजा मिलके आज मिटा दे, आजा मिलके आज मिटा दे थोड़ी सी ये दूरी, आके तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी.
भगवान तुझ में तुझे सब मानते हैं, तेरा दर्जा को मिला दे.
हाँ.
ये गम की रातें रातें हैं काली, इनको बना दे ईद और दिवाली.
हाँ. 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 ए, फरमाइश फरमाइश यार मजा यार
असं सगळं गाणं जेवण सगळं झालं आणि सगळे आपल्या आपल्या घरी जायला निघाले. सगळे थांबले तसे आम्ही रात्री निघालो, कोणी सकाळी पाचला निघाले, कोणी रात्री निघाले, असे सगळे निघाले. सगळे आपल्या ऑफिसमध्ये आले, कोणी आपल्या घरी किचनमध्ये. हेच काही किस्से आठवून कोणी किचनमध्ये हसतंय पटकन, कोणी ऑफिसमध्ये आपल्या खुर्चीवर बसून काहीतरी आठवून हसतंय. सगळ्यांचे माइंड फ्रेश झाले, जो तो आपल्या आपल्या कामावर गेला. सगळ्यांना प्रॉब्लेम असतात, आपले प्रॉब्लेम थोडेसे नजरेआड करून थोडासा एन्जॉय करायचा, प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा. जगा.
आहे आयुष्य ते काढायचंच आहे. मग थोडं हसून खेळून काढलं तर कुठे बिघडणार आहे. त्यात हा आमचा नातू बघा, तिथे छान म्युझिक लागलेलं, त्याला एकटंच आवडतं, तो छान नाचतोय, आनंद घेतोय. त्यानंतर आम्ही बाय बाय टाटा करून निघालो आणि आलो.
हा, त्याला बसवा.
कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि एन्जॉय करा.
हा, म्हणजे मी व्हिडिओ करते. काढ ना बाबा. हा, आता म्हणजे दिसेल शिव.
तोच आहे ना सीएनजी पंपचाच आहे ना?
शिवच आहे. हा, चालेल.
लाईट इथे.